दिवसाची सुरुवात होते मिक्सरपासून, कारण का मिक्सर खराब झाले होतं. मम्मीने म्हणली मला लवकरात लवकर जा आणि मिक्सर नीट करून घेऊन ये. मग मिक्सर वगैरे नीट करून गेलो मी डॉगकडे.
डॉग
डॉगच्या घराच्या बाहेर थांबून त्याला दहा फोन लावलो, भाऊने एक पण फोन उचललेला नाही. नंतर मीच त्याच्या घरी जाऊन त्याला आवाज देऊन त्याला बाहेर बोलून घेतलं.
तेवढ्यात
नंतर मला डॉगनं म्हणलं की आपल्याला वाकी नदीवरती जायचे. मग डॉगला घेऊन निघालो वाकी नदीवरती, कारण का त्याला डॉगला फुलं वगैरे अर्पण करायचे होते पाण्यामध्ये.
घराकडे
निघालोच होतो की तेवढ्यात आमच्या रविभाईचा फोन आला की मला दोन मिनिट दुकानावरती येऊन जा. नंतर गेलो गॅरेजला, कारण का माझी गाडी नीट करण्यासाठी द्यायची होती.
तेवढ्यात
मला डॉग म्हणला की मला भूक लागलेली आहे, चल आपण नाश्ता करण्यासाठी जाऊ. नंतर गेलो मी आणि डॉग नाश्ता करण्यासाठी. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर ऋषीभाई भेटले. नाश्ता वगैरे झाल्यानंतर गेलो माझं मतदान कार्ड आणि माझं आधार कार्ड थोडं अपडेट करायचं होतं, कारण का मला लायसन्स लागणार होतं. काम वगैरे झाल्यानंतर जे एकदा घरी जाऊन जे जेवण करून झोपी गेलो, ते उठल्यानंतर आयनला कॉल करून घराकडे बोलून घेतलो, कारण का माझ्याकडे गाडी नव्हती, रवीकडे जायचं होतं.
झोपेतून
नंतर संध्याकाळी घरी जायचं होतं. त्या टाइमला मग विजू भैया आणि आमचे राहुल भैया आले मला घेण्यासाठी.